News नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आहोत खानिवली कुडूस अंबाडी रोड, जो बायपास पाहायला मिळतोय, खानिवली ते कुडूस हा रस्ता. आणि या ठिकाणी टेलर अचानक या ठिकाणी पलटी मारलेला आहे. थोडासा हा पूल जर बघितला आपण तर अरुंदच पूल आहे आणि या पूलवरून दोन गाड्या पास होत नाही आहेत. आणि या ठिकाणी मात्र हा पूल त्या पद्धतीनं तेवढा जास्त रुंदीचा असायला पाहिजे की नाही हे मात्र तेवढं पी डब्ल्यूचे अधिकारी मात्र नक्कीच पाहतील. या ठिकाणी जाऊन या स्थानिक नागरिक आहेत, त्यांची मतं जाणून घेऊया. प्रवासी आहेत. आपलं नाव सांगा.
माझं नाव निलेश पाटील,
निलेशजी पाटील आमच्या समेत जोडले जोडलेले आहेत. आपलं गाव?
वसुरी प्रॉपर याच गावात.
इथले तुम्ही आहेत. तर काय घडलं ॲक्च्युली या ठिकाणी? कंटेनर या ठिकाणी पडलेला आहे, ट्रेलर वरती आहे, अर्धी बॉडी खाली झुकलेली आहे. कधी अपघात घडला?
हा साधारण एक तासापूर्वी ही घटना घडलेली आहे या ठिकाणी. आणि समोरून एक जो ट्रक आलेला आहे हा कुडूच्या दिशेने चालला होता आणि अचानक समोरून येत असताना त्याचा मे बी ब्रेक लागला नाही, त्याचा जाग्यावर टर्न असल्या कारणाने आणि अरुंद पूल असल्या कारणाने त्याचा ब्रेक न लागल्यामुळे त्याचा त्या गाडीचा ताबा सुटलेला आहे. आणि सदर त्यांनी कुठल्याही प्रकारची सुदैवाने समोर कुठलंही वाहन नव्हतं आणि कुठलाही जीवितहानी किंवा आर्थिक हानी कुठल्याही समोरच्या गाडीच्या वगैरे झालेली नाही आहे. स्वतः ती गाडी या ठिकाणी टर्न होत असतानाच जागेवरच तो पलटी झालेला आहे. सुदैवाने या ठिकाणी कोणालाही जखमी किंवा जीवितहानी अशी झालेली नाही आहे या ठिकाणी. तर अशा घटना या ठिकाणी घडणार नाही आहेत. आणि हा टर्न खूपच मोठा आहे, त्या मानाने या ठिकाणी कायमस्वरूपी ॲक्सिडेंट होतच असतात. याआधी सुद्धा बाईकवर डायरेक्ट पुलात पडलेले आहेत.
आता सुरक्षा भिंत या ठिकाणी मात्र पूर्णपणे तुटलेली आहे आणि लांबच लांब सुरक्षा भिंत या ठिकाणी तुटलेली आहे. अक्षरशः म्हणजे जवळजवळ अर्ध्याच्या वर सुरक्षा भिंत तुटलेली आहे.
सध्या विद्यमान आमदार हे नवीनच आहेत आणि या ठिकाणी अजूनपर्यंत तरी त्यांचा जनसंपर्क दिसत नाही आहे. निवडणूक होऊन आणि ते आमदार होऊन जेमतेम दोन तीन महिने झालेले आहेत. मे बी भविष्यामध्ये ते आमच्या या हा शेवटचा टोक आहे आपलं विक्रम विधानसभेचा शेवटचा टोक आहे. बघूया मे बी कधी येत आहेत ते आपल्याकडे.
तर आपल्या समेत या ठिकाणी जोडले होते निलेशजी पाटील, त्यांचं आपण मत जाणून घेतलं. या ठिकाणी बरेचसे नागरिक आहेत आणि क्रेनसुद्धा या ठिकाणी आणलेली आहे आणि या ठिकाणी आता मात्र रस्ता मोकळा केला जाईल हे मात्र आपण पाहू शकताय. स्थानिक नागरिक या ठिकाणी खूप सहकार्य करताना पाहायला मिळत आहे. स्थानिक नागरिकांचा सहकार्य <clears throat> या ठिकाणी मात्र हा ट्रेलर बाजूला घेण्यासाठी कंटेनर या ठिकाणी पडलेला आहे. बाजूला घेण्याकरिता रहदारी मुक्त रस्ता होण्याकरिता या ठिकाणी तात्काळ एका तासाच्या आत या ठिकाणी क्रेन आलेली आहे आणि हा रस्ता मात्र बा मोकळा केला जाईल.
गाड्या थांबवून गाड्या थांबवून टाका.
स्थानिक नागरिक मात्र सहकार्य करतायत. न्यूज मी पत्रकार सूरज पाटील, वसुरी, वाडा, पालघर.